आज शिवकन्या तरुणींच्या मार्फत 29 ऑगस्ट 2024 क्रीडा दिनानिमित्त औचित्य साधून महिलांच्या वरती जे होणारे विविध प्रकारचे अत्याचार आहेत, लहान मुलीवरती होणारे बलात्काराचे प्रयत्न असतील, छेडछाडाचे प्रकरणे असतील, अशा प्रकारच्या या गोष्टी ज्या आपल्या देशामध्ये घडत आहेत. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये सुद्धा काही दिवसापूर्वीच आपली लहान मुलगीवरती अत्याचार झाला. या सर्व गोष्टींचा अभ्यास करता आम्ही आज शिवकन्या तरुणींच्या मार्फत जनजागृती रॅली काढत आहोत आणि या जनजागृती रॅलीमध्ये मर्दानी खेळ असतील, लाठीकाठी असेल, कराटे असेल, या सर्व गोष्टीचा औचित्य साधून लोकांना जागृत करण्याचे आम्ही आवाहन करत आहोत. मुलगी शिकली, प्रगती झाली एवढीच गिरवू नका, तर मुलगीला सक्षम बनवायचा प्रयत्न करा, एवढेच आम्ही सांगू शकतो. जय शिवराय, जय जिजाऊ.
आत्ताच मी शिवराज्य अभिषेक दिनानिमित्त 300 किलोमीटर रायगडपर्यंत पळत गेली होती. तर मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक वेळेला मुलगीला वाचवायला तिचा भाऊ किंवा बाकी कोण असेल असेल असे असं तर नाही. त्यामुळे प्रत्येक मुलगीनी स्वतःचं हत्यार स्वतःच बनलं पाहिजे. भले आपल्याजवळ कर्कटक असू दे, पेन्सिल असू दे किंवा काही हत्यार असू दे, जर आपल्यावर कुठला अत्याचार होत असेल तर आपल्या हातात आपण स्वतःच हत्यार म्हणून त्या गोष्टीला आपण सामोरं गेलं पाहिजे. तसंच आज क्रीडा दिनानिमित्त 29 ऑगस्ट रोजी आम्ही सगळ्या शिवकन्यांनी एक रॅली काढली आहे पोरींना न्याय मिळवून देण्याची. ह्या रॅलीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, कराटे, ऍक्ट किंवा मर्दानी खेळ असे विविध आम्ही हे दाखवत आहोत. त्यातून आम्ही एक जनजागृती करत आहोत. त्यामुळे सगळ्यांनी ह्याच्यात उपस्थित राहिले त्याच्याबद्दल.